रेड काऊचे दमदार उत्पादन प्राणवायू.
नमस्कार, अं, माझं नाव स्वप्नील शहा, राहणार कागल, जिल्हा कोल्हापूर. माझा व्हॉट्सअप कॉलिंग नंबर आहे त्र्याण्णव सातशे सतरा एकशे एक्क्याण्णव सत्तावन्न, nine three seven one seven one nine one five seven. मी रेड काऊ कंपनीचं प्राणवायू या प्रोडक्टबद्दल माहिती घेतली. नंतर कंपनीशी मी कॉन्टॅक्ट केला. त्यांच्याकडनं प्रोडक्ट लगेच मागून घेतलं, कारण हे प्रोडक्ट पूर्ण वेगळं आहे, कारण हे बॅक्टेरिया नाही, हा इनग्रॅटेड ऑक्सिजन आहे. मी आता दोन एकरा घेतले. एक मी एक माझ्या नदीकडे जमीन आहे, ती पूर्ण क्षारपड आहे. त्या क्षारपडा त्यांनी सांगितलं की दोन किलो वापरा. तिथं आता मी एक किलोचा डोस दिला आहे. आणि इकडं ही जमीन माझी जरा थोडी म्हणजे निचरा होणारी आहे, थोडी जांबाची ज जांबच्या प्रकाराच्या मातीची आहे, त्याला एक किलो दिला. आता कंपनीचे लोक आले, आठ दिवस झाले सोडून, आता एकदम जमिनीत फरक पडला. माती अशी फुसफुशीत झाल्या, पायाने असे घातलं तर पाय जमिनीच्या आत जायला आहे. नदीकडच्या जमिनीत बघितलं तिथं पण फरक पडला आहे. आणि ह्या प्रोडक्टचा शेतकऱ्यांनी ज्यांची क्षारपड नाही आहे त्यांनी एक किलो म्हणजे लावण समजा उसाला वापरत असाल तर लावण करताना अर्धा किलो आणि भरदीला अर्धा अर्धा किलो वापरावं. म्हणजे ज्या जमिनी क्षारपड आहेत, जिथं पाण्याचा निचरा होत नाही, जमिनी आता जी माती अशी घट्ट झाल्या, कॉम्पॅक्ट झाल्या, तिथे एकरी दोन किलो जरूर वापरावं. आणि ह्या प्रोडक्टचा शंभर टक्के रिझल्ट आहे. आणि आपल्या पीक जमिनीची जर आपल्याला फर्टिलिटी सुपीकता वाढवायची असेल तर हे प्रोडक्ट वापरणं ही काळाची गरज आहे. धन्यवाद.